वरचा मजला अंधारात होता. श्रीधर जिन्याच्या शेवटापाशीच उभा राहिला. विनिताही काही क्षण तेथेच उभी राहिली. जागा अजून ओळखीची झाली नव्हती आणि दिव्यांच्या बटनांची नक्की जागा आठवणीत रुजलेली नव्हती. जरासा विचार करून मग तिकडे जावं लागत होतं. तिची अस्पष्ट आकृती अंधारात हलली आणि खोलीत एकदम प्रकाशाचा लखलखाट झाला. श्रीधरचे डोळे तर अक्षरशः दिपलेच. प्रकाश तर प्रखर होताच, पण सभोवतालची दारं खिडक्याही लखलखीत होत्या. मग त्याचं लक्ष विनिताकडे गेलं. ती खोलीच्या मध्यभागी उभी राहून स्वतःभोवती गोलगोल फिरत होती आणि खोलीच्या चारी भिंती, सिलिंग यांच्यावरून नजर फिरवत होती. श्रीधरला तर क्षणभर वाटलं ती आसपासचं सगळंच विसरून गेली आहे. विनिता, त्याने एकदम हाक मारली. एखादा धक्का बसल्यासारखी ती एकदम जागच्या जागी थबकली आणि मग त्याच्या दिशेला वळाली. तिचा चेहरा पूर्ण प्रकाशात आला आणि श्रीधरला जाणवलं की मगाची तिच्या चेहऱ्यावरची जराशी साशंकता पार गेली आहे. असं वाटत होतं की ती आता मोठमोठ्याने हसणारच आहे. ती जशी काही बोलली नाही तशी त्याने पुन्हा हाक मारली, विनिता. एखाद्या चित्राची घडी पडावी, एखाद्या फुलाच्या पाकळ्या आत फिराव्यात, एखादा दिवा मंद व्हावा, अगदी तशीच विनिताची अवस्था झालेली त्याला दिसली. जणू बाहेर फेकले गेलेले अनेक तंतू तिने स्वतः परत ओढून घेतले. एक मोठा श्वास सोडून ती हलकेच म्हणाली, किती छान आहे नाही? काय छान आहे? संध्याकाळ, दिवस की खोली? नाही रे, सगळंच, सगळंच. या चमत्कारिक शब्दाचं काहीही स्पष्टीकरण तिनं दिलं नाही. तिला तिथेच सोडून श्रीधर एकेका खोलीतून डोकावून आला. बहुतेक खोल्यांतून दाराच्या आत डाव्या भिंतीला दिव्यांची बटणं होती. सर्व खोल्या झगझगीत होत्या. मूळचं रंगकामच उत्तम असलं पाहिजे. कामगाराचा एक हात फिरताच आतला अस्सल भाग उघडा झाला होता. सगळ्या खोल्यांतून चक्कर मारून तो परत मधल्या हॉलमध्ये आला, पण विनिता जागची हल्लीशीही वाटत नव्हती. तशीच खोलीच्या मध्यावर दोन्ही हात छातीशी घेऊन उभी होती. विचारून ती काही सांगणार नाही त्याला माहीत होतं. तिचा जरासा आग्रही स्वभाव त्याच्या पूर्ण परिचयाचा होता. ही भेट शक्य तितकी लवकर आटोपती घ्यावी त्याने विचार केला. मग त्याला आठवलं, इमारतीला आणखीन एक वरचा मजला आहे. ती खूप मोठी खोली आणि मधल्या भिंतीतलं ते अजस्री लाकडी कोरीव कामाचं दार. जराशी चमत्कारिकच खोली. विनिता, वरच्या मजल्यावर एक नजर टाकून येतो हा, असं म्हणत तो दाराकडे वळाला. श्री! विनिताची हाक आली. इतका विलक्षण आवाज की तो दचकून थांबला आणि मागे वळून तिच्याकडे पाहायला लागला. ती नुसतीच त्याच्याकडे पाहत उभी होती. काय ग?
वर काही पाहण्यासारखं नाही. ती मोठी खोली नव्हती का? साधी रिकामी खोली, त्यात काही पाहण्यासारखं नाही. त्याने वर जाऊ नये ही तिची इच्छा उघड दिसत होती. श्री, चल खाली जाऊ. सनी काय करतो आहे ते पाहू. तू हो पुढे, मी आलोच. नाही, तू खाली जा, मी दिवे बंद करून मागोमाग येतेच. प्रत्येक गोष्टीतला तिचा आग्रह क्षणाक्षणाला जास्त चमत्कारिक वाटायला लागला होता. पण शेवटी हे तिचं घर होतं, तिचा संसार होता. तो केवळ एका भेटीसाठी आला होता. ठीक आहे, ये मागून. तो जिना उतरून खाली आला. सुनील टीव्ही समोरच बसला होता. कार्टूनचं चॅनेल पाहण्यात दंग झाला होता. श्रीधरने वाचलं होतं, जरी हे कार्यक्रम खास लहान मुलांसाठी तयार केलेले असले तरी त्यांच्यात हिंसाचाराचे खूप प्रसंग असतात आणि शिवाय टीव्ही समोर तासन तास बसणंही काही चांगलं नाही. पण पुन्हा हा संसार तिचा होता, जबाबदारी तिची होती. श्रीधर सुनील जवळच्या खुर्चीत बसला. विनिताला खाली यायला जरा वेळच लागला. सुनील बरोबर संभाषण सुरू करण्याचा श्रीधरचा विचार नव्हता. आई वडिलांखेरीज घरात इतर कोणाचा सहवास नसल्याने सुनीलचा प्रतिसाद मनमोकळा येत नसे. जिन्यावर विनितांच्या सपाटांचा आवाज आला. आली वाटतं तुझी आई, श्रीधर मागे वळत म्हणाला. सुनीलला मराठी शब्दांचा अर्थ अर्धवटच समजला असावा, पण श्रीधर बरोबरच त्यानेही मागे वळून पाहिलं. योगायोगाने श्रीधरची नजर अगदी त्या क्षणी सुनीलच्या चेहऱ्यावर होती. सुनीलचे डोळे एकदम विस्फारले. काहीतरी ओरडण्यासाठी त्याने मोठा श्वास घेतला आणि तोंड उघडलं, पण पुढच्या क्षणी त्याचा चेहरा निवळला. हसत हसत तो म्हणाला, मम्मी. जितक्या आनंदाने त्याने आता आपल्या आईस हाक मारली होती, तितक्याच भयविमनस्कतेने तो क्षणापूर्वी जिन्याकडे पाहत होता. आपल्या पाहण्यात काहीही चूक झाली नाही याची श्रीधरला खात्री होती. त्याला वाटलं आता जरा स्पष्टच बोलायला हवं. तो सुनीलला जरा हलवत म्हणाला, सनी, तू आता इतका घाबरला होतास का? सुनील काहीच बोलला नाही, पण विनिताने श्रीधरचा प्रश्न ऐकला होता. ती त्या दोघांच्या मागे आली. विनिता, सनी आता तुझ्याकडे मागे पाहायला वळाला आणि त्याचा चेहरा असा काही विलक्षण झाला होता, मला वाटलं तो आता काहीतरी ओरडणारच आहे. सनी, हो, मामा म्हणतो ते खरं आहे? मम्मी, मम्मी. तो गप्प बसला. सांग ना सनी, सांग. मला वाटलं माझी ती स्वप्नातली फेअर लेडी जिन्यावरून खाली येत आहे. अरे सनी, त्याला एकदम छातीशी घेत विनिता म्हणाली आणि मग त्याच्या डोक्यावरून तिने श्रीधरकडे पाहिलं. तो सुनील आणि तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता. अरे श्री, त्याला काल एक स्वप्न पडलं होतं. स्वप्नात त्याला एक बाई दिसली होती. तिलाच तो फेअर लेडी म्हणतो. तिसऱ्या मजल्याच्या दारातून ती त्याला वर बोलवत होती आणि तो म्हणतो की त्याला वर जायची खूप खूप भीती वाटत होती. तीच ती स्वप्नातली फेअर लेडी दिसल्यासारखं त्याला वाटलं असेल.
समोरच्या टीव्हीच्या उजळलेल्या काचेकडे पाहत श्रीधर म्हणाला, हे तासन तास टीव्हीवरचे शो पाहणं, एकटाच्या एकटा असतो. इतर मुलांबरोबर खेळला बागडला असता तर हे टीव्हीचे कार्यक्रम पार विसरून गेला असता. एकटा म्हणजे तेच ते डोळ्यासमोर येणार. खरं तर त्यासाठीच यश आणि मी तुला सांगायला आलो होतो. एखादी अशी संस्था किंवा प्ले ग्रुप असला तर पहा, म्हणजे तो असा दिवसभर एकटा एकटा असणार नाही. राईट. फक्त आता टूरवरून परत आल्याखेरीज मला सवड मिळणार नाही, पण अवश्य तपास करेन. आता निघायला हवं. सुनीलच्या केसांवरून हात फिरवत तो म्हणाला. बरं आहे, जातो आता. यशवंतराव येतीलच ना एवढ्यात? त्यांचं काही सांगता येत नाही. ठीक आहे तर जातो. आता एकदम टूरवरून परत आल्यावरच गाठ पडेल. मग येतोच आहे. मग पाहूया सुनीलचं. जाऊ मग, सांभाळून राहा. शेवटचे शब्द आपल्या तोंडून कसे बाहेर पडले याचं श्रीधरला स्वतःलाच नवल वाटत होतं. ही सूचना किंवा मोफत सल्ला कशासाठी? स्वतःच्या स्वतंत्र बंगल्यात राहणारी, चार देश फिरून आलेली अनुभवी विनिता, तिला या फुकट उपदेशाची काय गरज होती? श्रीधर गेल्यावर त्याच्या मागे विनिताने बाहेरचं दार बंद करून घेतलं. बाहेरच्या त्या दाराला अजून लॅच बसवली नव्हती, तेव्हा यश येईपर्यंत तिला खालच्या मजल्यावरच थांबावं लागणार होतं. तुला काही जेवायचं आहे का? तिने सुनीलला विचारलं. बाहेर आणि मग श्रीधरकडे इतकं खाणं झालं होतं की त्याचा नकार अपेक्षितच होता. तिला स्वतःलाही काही खायचं नव्हतं. सुनील परत टीव्ही पाहायला लागला. विनिता हॉलमध्ये इकडे तिकडे फिरत होती. उगाच इकडचं सामान तिकडे करीत होती, पण मनात विचार मात्र वेगळेच चालले होते. श्रीधर बरोबर ती काही वेळापूर्वी दुसऱ्या मजल्यावर गेली होती, तेव्हा एक विलक्षण जाणीव झाली होती. एक समाधानाची, एक सुखाची, आनंदाची जाणीव, जी तिला आदल्या दिवशी वरच्या त्या तिसऱ्या मजल्यावर झाली होती. खोलीच्या भिंतीपाशी उभी राहून ती सुनीलकडे पाहत होती. टीव्ही पाहणाऱ्या त्याची फक्त एक पाठमोरी छायाकृतीच तिला दिसत होती, पण मनात त्याच्याबद्दल विलक्षण काळजी वाटायला लागली होती. एवढ्यातल्या एवढ्यात त्याला तो फेअर लेडीचा भास झाला होता. एकदा ती तिसऱ्या मजल्यावर असताना आणि आता एवढ्यात ती दुसऱ्या मजल्याच्या जिन्यावरून खाली येत असताना. साधा भास नाही, त्यामागे भीती होती आणि तिलाही मनातल्या मनात कसली तरी भीती वाटत होती. जणू काही ही भीती त्या दोघांच्या मध्ये एका ताणलेल्या पडद्यासारखी उभी होती. ते दोघं त्या पडद्याच्या दोन बाजूंना होते, पण दोघांनाही त्या पडद्याची आत जाणवत होते. विचार अतिरंजित होते असतीलही, पण सुनीलची प्रतिक्रिया तरी खरी होती ना? त्यामागे काहीतरी कारण असणारच की नाही? भास, भ्रम या लेबलाखाली ते एखाद्या पोतडीत कोंबून ठेवणं ही फसवणूक होती. यशपाशी बोलायला हवं होतं, पण शब्दातही न पकडता येण्यासारखी ती भावना, काळजी, जाणीव अगदी अगदी तरल होती. ती भिंतीला पाठ लावून उभी होती. हात पाठीमागे होते. बोटांना काहीतरी चाळा हवा म्हणून ती बोटांनी मागची भिंत चापसून पाहत होती.
एका कपाटाचा कडी कोयंडा हाताला लागत होता. तिने बोटांनी कोयंडा उचलताच दार एकाएकी अलगद उघडलं. कदाचित घट्ट अडकवून ठेवलं असेल. तो दाब आता आतून बाहेर आला असेल. कदाचित तिनेच नकळत बोटांनी ओढलं असेल. मागे वळून तिने त्या कपाटाकडे पाहिले. आतापर्यंत ते कपाट उघडून पाहिल्याचं तिला आठवत नव्हतं. आता खाली वाकून तिने आत नजर टाकली. आत बऱ्याच फोटो फ्रेम दिसत होत्या. तिचं कुतूहल आपोआप जागं झालं. एक एक करीत तिने त्या फ्रेम बाहेर काढल्या. काही लाकडाच्या जुन्या, काही प्लास्टिकच्या स्वस्तातल्या, काही चांदीच्या, काही नक्षीकामाच्या, काही नुसतेच दोन काचेत बसवलेले फोटो. ही माणसं कोण होती? तिने छतातला दिवा लावला आणि समोर सर्व फोटो ओळीने मांडले. पुरुष, स्त्रिया, मुलं, तरुण, प्रौढ, वयस्क, जुन्या आणि नवीन वळणाच्या फॅशन. पण त्या फोटोतल्या चेहऱ्याकडे पाहता पाहता तिला एक अशी विलक्षण जाणीव होत होती, या सर्व माणसांना आपण पाहिलेले आहे आणि ते सुद्धा फार पूर्वी नाही, अगदी एवढ्यातच. त्या क्षणी तिच्या ध्यानात ती गोष्ट आली नाही, मागाहून आली. खूप खूप काही घडून गेल्यावर आली. पहिल्या रात्रीच्या तिच्या स्वप्नात ही सर्व माणसं दिसली होती, अगदी सर्व. पण या क्षणी तिला ते आठवत नव्हतं. 8-8:30 वाजले तसा सुनील टीव्ही समोर बसल्या बसल्याच पेंगा खायला लागला. टीव्ही बंद करून विनिता म्हणाली, सनी चल, झोपायची वेळ झाली, चल वर. आज्ञाधारकपणे सुनील उठला आणि तिच्या मागोमाग वर निघाला. विनिता जिन्याची एक एक पायरी चढायला लागली तशी क्षणाक्षणाला मनात एक विलक्षण सुखसंवेदना पसरायला लागली. वर्णन करायला शब्द नव्हते, पण शंका घ्यायला जागा नव्हती. दार उघडून ती खोलीत आली आणि वावरायला लागली. मम्मी, दिवा लाव ना. दारातूनच सुनीलचा आवाज आला. मग तिला उमगलं, आपण अंधारातच वावरत आहोत. दारापासच्या भिंतीजवळच्या पॅनेलवरचं बटन दाबून तिने दिवा लावला. सुनील त्याच्या कॉटवर आडवा झाला आणि कुशीवर वळून त्याने अंगावर शाल ओढली. त्याला गुड नाईट करण्यासाठी विनिता त्याच्यावर जरा वाकली. गुड नाईट सनी, ती म्हणाली. नशीब की त्याने डोळे मिटलेले होते, ते मिटलेलेच ठेवले. उघडून वरून त्याने वर वाकलेल्या त्या आकृतीकडे पाहिलं नाही. नशीब. गुड नाईट, तो पुटपुटला. ती कितीतरी वेळ त्याच्यावर वाकून उभी होती. मग ती सावकाश सरळ झाली. खोलीतून बाहेर आली. आपल्या मागे तिने दार लोटून घेतलं. मग ती जिन्याने सावकाश सावकाश खाली आली. हॉलमधल्या सोफ्यापाशी आल्यावर विनिताचे डोळे खाडकन उघडले. भांबावल्यासारखी ती चारी दिशांना पाहत होती. मग काहीतरी आठवल्यासारखे तिने आपले हात छातीशी घट्ट आवळून घेतले आणि ती पुन्हा पुटपुटत होती, सनी, सनी, सनी.